कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचं एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचं ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
मेहकर तालुक्यातील बेलगावमध्ये झालेल्या रस्त्यांची किंमत 547.33 लक्ष असून या रस्त्याची अवस्था अतिशय बिकट झाली असून सदर या रस्त्याचं काम 2 वर्ष होत आहे, मात्र अद्याप ही पूर्ण झालं नाही. कुठे रस्त्यावर साईड पट्ट्या भरल्या नसून काही ठिकाणी रस्त्याचं माप कमी पडत आहे. रस्त्यावरचे पांगरखेड ते बेलगाव सेंटरवरचे माप देण्यात यावे आणि या रोडचे टेंडर प्रक्रिया कशा प्रमाणात आखली आहे याची सदर मेहकर रोड उपअभियंता कार्यालय यांनी चौकशी करण्यात यावी अशी मागणी गावातील नागरिक उपस्थित राहून करत आहेत. या रस्त्यावर लहान मोठे वाहन वाहतात, अनेक अपघात झालेत. अनेक शेतकरी आपला माल बाजार पेठमध्ये विकायला नेतात. रोडच्या साईडला अजूनही मोठमोठे दगड पडलेत. ते साईडला कुठेही रोड साईड भरल्या नाही. गावानजीक साधारणतः 1 किलोमीटर सिमेंट रस्ता झालाय, मात्र साईड पट्टी न भरल्यानं कमरा एवढा खोल नाली दिसते. त्यामुळे सामान्य नागरिक यांच्या जीवाशी खेळ सुरू आहे. त्यामुळे मेहकरचे उपअभियंता यांनी लक्ष देण्याची गरज. सदर या रोडची चौकशी करण्यात यावी. सिमेंट रस्त्याचं काम आत्ताच सेंटरला भेगा पडत आहेत. कुठेतरी सिमेंट कमी प्रमाणात आणि कंपनीचं न वापरल्यानं मोठमोठ्या प्रमाणात भेगा पडत आहेत. संबंधित रोडची संपूर्ण चौकशी करण्यात यावी. सावधान हिंदुस्तान न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.